शेवग्याच्या शेंगा भिजवून खा, आवडत नसतील तरी खा, भाजी करून खा, पण प्लीज खा. लग्नाचा तुमचा जो स्पेशल डे आहे त्याच्या आधीच्या तुमच्या डाएटच्या प्लॅनमध्ये कुठेही उकडून खा, मीठ लावून खा, हळद टाकून खा, छोटंसं काहीतरी बनवून खा, सूप प्या, पण शेवग्याच्या शेंगा खा. अशक्य फायदे आहेत शेवग्याच्या शेंगांनी. तब्येत खूप छान राहते, गुडघ्यांसाठी खूप छान आहे आणि त्वचेसाठी सुद्धा खूप सुंदर आहे. शेवग्यामध्ये अतिशय मायक्रो न्यूट्रिएंट्स असतात आणि ते प्रचंड फायद्याचे असतात आणि म्हणूनच शेवग्याला हेल्दी म्हणून खूप छान मानलं जातं. तुम्हाला वेगळ्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगा जर करता येत असतील किंवा खाता येत असतील, आम्हाला सगळ्यांना आयडिया सांगायच्या असतील की अशा पद्धतीने पण शेवग्याच्या शेंगा खाता येतात, तर मला कमेंट बॉक्स. शेवग्याच्या शेंगा भिजवून खा, आवडत नसतील तरी खा, भाजी करून खा, पण प्लीज खा. लग्नाचा तुमचा जो स्पेशल डे आहे त्याच्या आधीच्या तुमच्या डाएटच्या प्लॅनमध्ये कुठेही उकडून खा, मीठ लावून खा, हळद टाकून खा, छोटंसं काहीतरी बनवून खा, सूप प्या, पण शेवग्याच्या शेंगा खा. अशक्य फायदे आहेत शेवग्याच्या शेंगांनी.